आणि खूप आनंद आहे मला.
तर
मेहरबानी कर्जत केसरीमध्ये एक नंबरचा मान पटकवलाय.
हा पाहू शकता गोविंदा गट क्रमांक दहा मध्ये धावलेली गाडी. हा बघू शकता लाडू, हिंदकेसरी लाडू पाहू शकता हा सिकंदर. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर गाडी चालवतानाच इंट्रो शूट करतोय कारण की ही परिस्थिती बघू शकता, वन वे रस्ता आहे त्यामुळे अशी ट्रॅफिक झालेली आहे. तर आज तुम्हाला माहिती आहे काय आहे, कर्जत केसरी दोन हजार पंचवीस पहिल्याच आपल्या कर्जतमध्ये गटाचा नियोजन केलंय. तर एकदम दमदार असं नियोजन आहे. पावसाने खूप मस्त साथ दिलेली आहे आणि कर्जतकरांनी तर खूपच मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळं आयोजन एकदम कडक झालेलं आहे आणि पब्लिक बघू शकता आणि त्यात सर्व फसलेले आहेत. तर पुढील सर्व तुम्हाला दृश्य दाखवतो. तर चाललो आम्ही, तर गाडी आम्ही पुढे लावून आलो आधी तिकडे न्यायला आणि ट्रॅफिक बघा पूर्ण जाम झाले. आता जे जे गटामध्ये हरलेले आहेत ते चाललेत आणि परिस्थिती बघा ना, कारण की वन वे रस्ता आहे ना त्यामुळे असं झालंय. पण नाद करून ठेवला बैलगाडा शर्यतीने, डायरेक्ट ट्रॅफिक करून ठेवली डायरेक्ट. असा काहीतरी अड्ड्याचा व्ह्यू आहे बघू शकता आणि तिकडून गाड्या सुटतायत आणि मुंग्यांसारखी पब्लिक दिसते. आणि बघू शकता अड्डा कर्जतमध्ये प्रथमच कलम बोरीची वाडी इथे गटाचा अड्डा नियोजन, हा कर्जतकरांचा भव्य दिव्य असं आयोजन.
छप्पन्न वळवायचा या मैदानातला.
लास्ट वाटतंय गट क्रमांक आहे छप्पन्न.
घ्या गती घ्या.
गती घ्या आणि कोण मध्ये झाला तर ठोकू.
सोडा छप्पन्न सोडा.
बघू शकता इथे आता पुकार होतोय जे सेमीसाठी पात्र झालं त्यांचा.
शेवटचा या मैदानातला सत्तावन्न सुटला आणि सत्तावन्न मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतोय शेवटच्या गटात गटाचा विजेता मानकरी.
आणि ही शेवटचा गट
दोघात लढत आहे. मागणी ओव्हरटेक केलं का पलीकडे बाजी मारली.
बघू शकता, हा शेवटचा गट होता आणि असा काय अड्ड्यातील जवळचा व्ह्यू आहे.
बारीक ड्रायव्हर. चोवीसची विजय गाडी कमलिंगेश्वर प्रसन्न नारायण सेठ राजाराम रावसेठ कर्जत कोटिंबे. सहा नंबर गड्या क्रमांक सत्तावन्नचा निकाल आहे. जर निघली तर त्यांचं नाव घेऊ करू आपण अर्ज. तुम्ही पहिले हे करा, वाचून घ्या सगळ्या. आरजीची विजय गाडी आहे. एकविरा प्रसन्न कोदोले ध्रुव दयानंद मोहिते नसरापूर. एकोणचाळीसची विजय गाडी विजय मात्रे अनाया कुमार चेतन सेठ मात्रे डीएसपी ग्रुप आणि अविनाश पवार राजा ग्रुप पिंट्या राजा नांदोली बंडाबा पद्मा पडवळ एकविरा.
ही पब्लिक सर्व चाललेली आहे. आता सेमीसाठी गाड्या निघतील थोड्या टायमात. तोपर्यंत पाऊस पडला ना तर खूप भारी झालं, कारण की धुरला वगैरे उडत नाही.
एक्केचाळीसची विजय गाडी आहे. एकविरा प्रसन्न नंदरे सेठ गोमारे.
तर मित्रांनो इकडे आता सेमीसाठी जे जे पात्र झाले त्यांना कोणत्या कोणत्या ता तासमध्ये आहेत ते कुठल्या कुठल्या सेमीमध्ये आहेत ते समजण्यासाठी तर पब्लिक उभे राहायला ऐकते सर्व.
आता म्हणजे हा म्हणजे आता निकाल एकी पेंडिंगला जे पंचांनी सगळे निकाल दिले ते अंतिम आहे. ओके. आणि पुढचे बैलगाडी मालक आपण या ठिकाणी कमिटीकडे मांडलं त्याबद्दल आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
तर त्यानंतर आपण सेमीचा थरार दाखवूया, सुटीचा थरार. आणि तोपर्यंत आपण तर मित्रांनो बजर वाजवलेलं आहे आता. आता बजर वाजवला म्हणजे सर्व हा, सर्व सेमीच्या गाड्या आता खाली नेतील.
जा गाड्या झुपायला एक ते आठचे बैलगाडी मालक जावा गाड्या झुपायचा अजिबात या ठिकाणी कोणी वेळ लावायचा नाही.
इकडे गाड्या दुपारी नेतील, सर्व खाली नेतील आता. हा तर मस्त असं रॅलिंग वगैरे लावलंय प्रेक्षकांच्या काळजीसाठी.
आणि कलमगावचे पोलीस सन्माननीय आराम नामदेव स्वागत.
चला तर मित्रांनो आता अंकित आणि भावे आणि मी चाललो आता, बघूया कोणत्या कोणत्या गाड्या गटपास झाल्या त्यांना आपण भेटूया, विचारूया. तर चला सेमीसाठी पात्र झाल्या त्या गाड्यांकडे आपण जाऊया. तुम्ही फक्त मजा घेत राहा आणि सर्व नंदींचं दर्शन दाखवतो जे जे सेमीसाठी आणि कोण फायनलचा मानकरी होतो कर्जत केसरीचा ते पण तुम्हाला दाखवूया लास्टपर्यंत. फक्त मजा घेत राहा. चला
त्या झुपायला घ्या.
बघू शकता लाडू, हिंद केसरी लाडू. तर जाऊया आपण पुढे नंदीचं दर्शन घेत. तर नंदी आता खाली चालवलेले आहेत मित्रांनो.
थोड्याच वेळात तुम्हाला सेमी फायनलचा थरार बघायला भेटेल.
सेमीचा सुट्टीचा थरार पाहायला भेटेल, तो मी दाखवेल. तर बघू शकता नंदी खाली चालवलेले आहेत. तर हा बघू शकता पिंपळगेऱ्यांचा मान्या तास गट क्रमांक चौतीस मध्ये धावलेली गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि गुलालचा बादशाह साजन ड्रायव्हर बघू शकता. आणि आता छकडा घेऊन चालले करण भाई ना रोहन भाई. हा पाहू शकता गोविंदा गट क्रमांक दहा मध्ये धावलेली गाडी सेमीसाठी पात्र झाले. तर आता मात्र पळणार सेमीमध्ये, आठ मध्ये पळणार. बघू शकता, पाहू शकता हा सिकंदर. हा तर दादा पण जवळच आहेत.
उद्या पाणी कर ना.
तर दादा कितीमध्ये पळणार आता सेमीमध्ये?
सहामध्ये सहामध्ये
सहामध्ये. तास क्रमांक पाच मध्ये.
पाच आहे.
तर पहिले गटपास झाली तेव्हा
पहिल्या गाडामध्ये गटपास झाली.
पहिल्याच मध्ये काय, तर काय अपेक्षा असेल आता आपल्या बैलाकडे?
अपेक्षा गाडी राहायलाच पाहिजे शंभर टक्के, हीच अपेक्षा आहे ना. कारण घरच्या दोन्ही गाड्या आहेत, दोन्ही पण घरच्या आमच्या कडेला एक पाच नंबरला आमचीच गाडी आहे आणि सहा नंबरला आमच्या लक्षाचीच गाडी आहे.
तर माझ्याकडून पण तुम्हाला शुभे एकच सेमीमध्ये.
दोन्ही एकच सेमीमध्ये गाडी आमची.
तर शुभेच्छा असेल तुम्हाला. तर भेटूया. तर मित्रांनो आता सेमी क्रमांक एक सुटणार आहे, तुम्हाला दाखवतो. चला बघूया आता सेमी क्रमांक एक.
टिटवीच लागली.
टिटवी ना, टिटवी लागली मित्रांनो, टिटवी लागली. आणि आता सेमी टू बघू शकता.
तो महबूब आठ हजार एक.
पब्लिकनी सांगितलं तुम्हाला कोणती गाडी लागली ती बुंगा. बघा शेलूकरांचा जल्लोष बघा, त्यांचा लुख्खा बैल फायनलसाठी पात्र झालाय. आता निघाला निघाला सिकंदर निघाला,
तोच आहे तोच आहे तोच आहे.
लागला लागला. बघू शकता मित्रांनो, आताच्या ह्याच्यात सेमी क्रमांक आठ मध्ये पळालेला बगीरा आणि गोविंदा आता फायनलसाठी पात्र. आणि बघू शकता ही जल्लोष बघू शकता, हा जल्लोष हा मानिवली गेम चेंजर बगीरा आणि गोविंदा बघू शकता मित्रांनो. बघू शकता हा सेमी क्रमांक आठ मध्ये पळालेला गोविंदा, त्याचं पाणी काय घेतलंय आणि फायनलसाठी पात्र झालाय गोविंदा. आणि त्याला पायरा गेम चेंजर बगीरा मानिवलीकरांचा. बघू शकता सोनू बापूतराव यांचा सिकंदर, त्यांनी पण सेमी पास करून आता फायनलसाठी पात्र झालाय. त्यांचा पण फायनलचा सुट्टीचा थरार पाहायला मिळेल. ट्रिपल सेवन सिकंदर.
सोबत जोडले गेले आहेत गोविंदा बैलाचे पाठीराखे. आणि तर दादांना विचारूया, दादा तुमचं नाव काय?
गोपीनाथ तुंगे.
तर कसं आज अड्ड्याचं नियोजन कसं केलं?
अड्ड्याचं नियोजन आमचं पंधरा दिवसापूर्वी ठरलेलं होतं. अं, आपलं गाडीचं नियोजन जे आहे ते गणेश चाड करतात आणि त्यांनीच पायऱ्या ठरवून आणलेलं होतं.
तर तर कोणत्या नावाने पळाली आज गाडी?
गाडी आज अं, आई तुंगा माता दक्ष सोन्या ग्रुप टेंबरे
आणि सुट्टी मेकर कोण होता आपल्या गाडीचा?
सुट्टी मेकर स्वतः नियोजन करते गणेश चाळ.
आणि बाकी मित्र परिवार.
आणि आणि कोणत्या खांदी बोलतो आपला बैल?
दोन्ही गाडी.
हा बैल दोन्ही खांदी बोलतो.
आणि बैलाचं वैशिष्ट्य काय आपल्या?
वैशिष्ट्य काय
बैल म्हणजे एक कासऱ्यावरती उभे राहतो बैल. बै- सगळ्यात म्हणजे महत्वाचं म्हणजे मारीत नाही आणि बैलाचा से सेमीपेक्षा फायनलला म्हणजे लास्टच्या याला जास्त गाडी गतून पडतो.
सेमीला जास्त स्पीड लागतो.
आणि बैलाचा मालक कोण आहेत आपल्या?
आम्ही स्वतःच मालक आहे.
गोपीनाथ.
गोपीनाथ तुंगे.
नाव?
माझं नाव गोपीनाथ गणपती.
बैल शेट आपण कुठनं खरेदी केला?
अं, बैल आपण जालन्यावरून खरेदी केला आहे. वसंत चव्हाण म्हणून आहे त्यांच्याकडनं.
मग येणारं नियोजन आपलं कसं असेल याच्यानंतर म्हणजे?
आता नियोजन आता बघूया, सगळं नियोजन आम्ही गणेश लाड यांच्याकडे दिलेलं आहे, ते नियोजन बरोबर करतील.
ठीक आहे, चालेल.
चला
पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
नक्कीच पाहू शकता सोनू पोपटराव यांचा सिकंदर आणि सम्राट बैल सेमी क्रमांक सहामध्ये पळाला आणि फायनलसाठी पात्र. दादा तिथे बसले, तर त्यांची मुलाखत घेऊया आपण. तीनशे पाटील यांचा भुंगा बघू शकता, फायनलसाठी चालवलेला आहे खाली. आणि मागेच इकडे सर्व गाड्यांचं झुपणे चालू आहे, बघू शकता. इकडे गोविंदा आणि बगीरा इकडे झुपायला लावलाय. संग्राम आणि सिकंदर, मेहरबान आणि भुंगा एक लेवल जोडी आहे, बघू शकता. हा एक वेळा केसरी लावून पाहिलेली. काय लावलाय किस्मतला, बघू शकता. तर बघू शकता गाडी झोपलेली आणि गाडीवरती ड्रायव्हर कार्तिक पडवळ सज्ज, खूपच अनुभवी ड्रायव्हर आहे. तर बघूया आता काय होतंय ते. सुट्टीचा थरार पाहायला मिळेल फायनलचा. भुंगा आणि मेहरबान फुल ॲग्रेसिव्ह वाटतंय. तर त्याला बघू शकता गाडी फिरवली आता साईडला, पब्लिक साईडला नाही.
बघू शकता भुंगा आणि मेहरबान कर्जत केसरीचा मान फटकवलेला आहे.
केलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान कर्जत केसरी दोन हजार पंचवीस चा मानकरी तास क्रमांक चार वरून नवली गाडी आहे एकविरा ग्रुप ध्रुव दयानंद मोठे नसरापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाहिला राधे एंटरप्राइजेस दीपक.
तर आता आपण आलोय मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा इकडे आलोय. पहिल्या नंबरचा मान फटकवलाय. आपण आताच मेहरबानची मुलाखत घेतली, आता आपण भुंगाची मुलाखत घेऊया.
दादा सुरेंद्र जाऊ दे जरा. घ्या दोन मिनिटं बोल ना, बोल थोडा बोल.
आपल्यासोबत जोडले गेले आहेत दादा. तर आताच दादांनी कर्जत केसरीमध्ये पहिल्या नंबरचा मान फटकवलेला आहे. तर दा मुलाखत घेऊया दादांची. तर दादा कसे आहेत?
एकदम मजेत दादा आणि खूप आनंद आहे मला.
तर
मेहरबानी कर्जत केसरीमध्ये एक नंबरचा मान पटकवलाय.
तर पहिले ते विचारतो, हा कर्जत केसरीमध्ये पहिल्यांदाच गटाची शर्यतीचं आयोजन केलं, तर कसं झालं आयोजन? त्या आयोजनाबद्दल काय सांगाल?
आयोजन आतापर्यंतचं एक नंबरचं आयोजन झाला. त्याच्या अगोदर मी सगळ्या ठिकाणी गेलोय, पण आतापर्यंत एवढ्या लवकर फायनलचा आणि सत्तावन्न गट पळून ते पण दादाने आतापर्यंत एक नंबरचंच माझं आयोजन झालेलं आहे आणि एक नंबरचं मैदान झालेलं आहे. बैलाला पळण्यासाठी पण फाटी एक नंबरच होती. कुठल्याही प्रकारचा त्रास बैलाला पण होत नव्हता आणि मालकाला पण होत.
आणि गा बैलाचा पल, बैलाचं वैशिष्ट्याबद्दल काय सांगू शकता मेहरबानचा?
बैलाचा पल आता काय जेवढी पब्लिक बोलेल तेवढाच आहे. आता आपण तर खाली असतो, त्याच्यामुळे आपल्याला एवढं काय नीट बघायला नाही भेटत.
तर मा
गाड्या मारत जाते, त्याच्यामुळे आम्ही पण परत हुरपण येऊन गाड्या त्यांच्याशी खेळतो आणि त्यांना विजय प्राप्त करून देतो आमचा बैल.
तर कोणत्या नावाने आज गाडी पळाली आपली?
गाडी आई एकविरा ग्रुप कोंडिवले त्यांच्या नावाने गाडी पळाली. तुझं एक नाव होता, गाडी पळाली आणि त्यांच्या नावाचं लक आज आम्हाला कुठेतरी एक नंबरच्या घरात नेऊन ठेवला आहे. मी त्यांना पहिले अभिनंदन करीन, कारण की त्यांची जी मनापासून काही जी मन मोकल्याने आम्हाला पावती दिलेली, कदाचित त्यांच्या मन मोकल्यामुळेच आम्ही एक नंबर केलाय.
आणि आजचं नियोजन कोणी केलं बैलाचं?
नियोजन पायऱ्याचा विषयाचा काय नव्हता, मिलिंद शेठ आणि आम्ही एकमेकांची चर्चा करतो रोज, त्याच्यामुळं कुठल्या जागा मैदानाला पळवायची आणि कुठल्या मैदानाला नाही पळवायची ही आम्ही परवा रात्री काल रात्री ठरवला आणि काल पावत्या पण नव्हता आमच्याकडं, पण ते आम्हाला इथल्या कमिटीने आणि कोदिवली ग्रुपने सपोर्ट केलेला.
हो. तर अं, बैलाने कुठे तुमचं नाव कानाकोपऱ्यात अं, नेऊन ठेवलं तर अं,
यात काही विषय राहत नाही, कारण की मैदानाचा आहे, मैदानात गेल्यावर खेळ आहे, हार त्याच्यामुळं मी सांगू शकत नाही का माझी ही आवडती शर्यत आणि माझी ती आवडती शर्यत, कारण की सगळ्याच शर्यती माझ्या आवडत्या आहेत, कारण की त्या प- दुसऱ्याचा नंदी मी पण तो पण माझाच मानतो.
आणि शर्यती मैत्रीपूर्ण होते.
कारण की मेहरबान आता असा विषय झालाय का ज्या जसा बैल आणि जशी शर्यत तशी असेल तसा बोलतो.
आणि तर अं, पुढचं नियोजन कसे असेल मेहरबानचं यापुढे?
बघू आता पंचवीस तारखेला मैदान तीन फेऱ्याचा सुद्धा आहे आणि बिनजोडचा पण आहे, त्याच्यामुळं अजून आम्ही नाही एकत्रित बसून चर्चा करू आमचा ग्रुप, त्याच्यानंतरच ठरवू आम्ही का कुठल्या बिनजोडला पळायचा का तीन फेऱ्याला पळायचा.
अ, काय म्हणणार, आज गुलाल भेटला आणि आज जास्त तर आपण मैदानात दिसत नाही, परंतु आजचा आनंद आपल्या डोळ्यामध्ये दिसतोय, काय म्हणणार?
मला असं वाटलं होतं सकाळपासून की भुंगा आपला एक नंबर करेल, कारण की त्यांनी मालकाची जाण ठेवली आज. माझा मला बड्डेला गिफ्ट त्यांनी दिली आज. आणि आणि रात्री मिलिंदचा चालू होता नियोजन की शंभर टक्के आपला बैल एक नंबर होणार म्हणजे होणारच.
कारण का आज कशी काय वाटतं, कारण का आज जी भुंगासोबतची जेवढी पब्लिक होती ना आणि जो प्रेक्षकांचा प्रेम होता भुंगावरती, अ, बघून काय म्हणलं, काय काय मनामध्ये आनंद होता तो?
भुंगाने तर मा- प्रेक्षकाचं मन जिंकलं जिंकलं आणि मिलिंदनी पण प्रेक्षकाचं मन जिंकले आणि मिलिंदचं बोलणं सर्वांना आवडतं आणि भुंगावर लोकांचा प्रेम हा वाढत चाललेला आहे.
नक्कीच दादा, आणि आपले या सर्व अ, यशाला आहे ना असंच अजून पुढे नेत जावं हीच आपण भु- भुंगाच्या चरणी प्रार्थना करू आणि ईश्वर चरणी प्रार्थना करू. अ, काय म्हणणार जाता आज गुलालाचा मा आनंद काय असणार?
आनंद खूप जल्लोष असतो. आता सध्या फार्म जाऊ सगळे पोरं आम्ही करू रात्रभर काही एन्जॉय करायचं ते करूया आम्ही.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीसाठी आणि अ, अभिनंदन.
आणि तुमच्या युट्यूब मला एक बो- एक मला बोलायचं आहे की जेव्हा ब- जेव्हा भुंगा आजारी होता ते राहुल भाईशी माझं बोलणं चालू होता, तर राहुल भाई सगळ्या नंदीवर प्रेम करतो, पण त्यांनी कधी विचारलं नाही भुंगा तुझा कसा आजारी आहे का काय आहे? विचारलं पाहिजे होतं असं माझं मत होतं. त्याला कळलं की बैल आजारी आपला आहे पडला करून.
नक्कीच दादा, धन्यवाद.
तर बघू शकता दादावरती आणि भुंगावरती किती प्रेम आहे प्रेक्षकांचं. तर अं, खूपच गर्दी वाढते,
ए भावा, हे उचल,
एक मिनिट एक मिनिट, हे आता.
एकामागे एक एकामागे एक फोटो काढतायत.
ते टाल उचल तू, हे कर, हे उचल ना तू.
बघू शकता दादाचं पण प्रेम.